प्राथमिक शाळा, अंगणवाडी, त्याचबरोबर सौ वत्सला भोईटे माध्यमिक विद्यालय तडवळे या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने व त्याचबरोबर तडवळे गावचे आदरणीय सरपंच श्री नानासाहेब बडेकर यांच्या प्रेरणेने, संकल्पनेतून आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आषाढी एकादशीची दिंडी या ठिकाणी सर्व अतिशय उत्साहामध्ये संपन्न होत आहे. तर यामधून आम्हाला या विद्यार्थ्यांना या दिंडीच्या माध्यमातून विद्यार्थी आमचे नटून थटून सजून येतात, पताका घेऊन येतात. मुली अतिशय चांगल्या पद्धतीने उत्साहानं यामध्ये सहभागी होतात. याचा उद्देश एक सरपंच साहेबांच्या व ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी एक विद्यार्थ्यांमध्ये एक संस्काराचे बीज या निमित्तानं रोवले जातात. संस्कार कसं असतं, अध्यात्म काय असतं, अध्यात्मातून चांगली वागणूक कशी करा, वाग वागणं कसं करायचं, या सर्व बाबींची अतिशय उत्स्फूर्तपणे या समाजामध्ये त्यांना एक माहिती मिळत असते. आणि तुम्ही जर पाहिलं तर अतिशय उत्साहवर्धक अशी ही दिंडी पालखी सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्व ग्रामस्थ असतील, विद्यार्थी असतील, सर्व शिक्षक असतील, उत्स्फूर्तपणे यामध्ये तल्लीन झालेले दिसून येतात आणि एक असा आनंददायक क्षण या ठिकाणी या निमित्तानं तयार झालेला आहे. आणि हा असं डोळ्याचं पारणं फिटावा असा उत्साह किंवा असं देखावा या ठिकाणी या निमित्तानं सर्वांच्या सहकार्यानं, सर्वांच्या सहभागातून या ठिकाणी झालेला आहे. याबद्दल सर्व सरपंच असतील, त्यांचे सर्व सदस्य असतील, सर्व ग्रामस्थ असतील, यांना मी धन्यवाद देतो की अशा पद्धतीने उपक्रम आपण जर समाजामध्ये साजरे केले तर नक्की समाजाचं उद्बोधन होणं, समाजाला एक चांगल्या प्रकारचं वळण लागणं या गोष्टी साध्य होतील असं या निमित्ताने मी सांगू इच्छितो. आणि सर्वांना आम्हाला यामध्ये सहभागी करून घेतलं याबद्दल भैरवनाथ शिक्षण संस्था, सौ वत्सला भोईटे माध्यमिक विद्यालय, सर्व शिक्षक स्टाफ, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीनं मी सर्वांना त्रिवार धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.